आज अकलूज या ठिकाणी लहुजी शक्ती सेनेची राज्यस्तरीय बैठकीच्या अनुषंगानं बैठक पार पडली, काय सांगा?
आज जिल्हा सोलापूर माळशिरस तालुका या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातील काही पदाच्या नियुक्तीकरता आज या ठिकाणी लहुजी शक्ती सेनेचे जिल्ह्यातील असंख्य पदाधिकारी उपस्थित होते. आज काही प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या त्यामध्ये माळशिरस तालुक्याच्या अध्यक्षपदी नवनाथ भाऊ यांची या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जिल्हाध्यक्ष म्हणून संजय भाऊ कदम, त्याचबरोबर अनेक पदाधिकारी यांच्या नियुक्ती आज होत असताना महाराष्ट्र राज्यामध्ये एक शिक्षण विभाग एक नवीन सुरू करण्यात आलेला आहे. त्या शिक्षण विभागावर या ठिकाणी अध्यक्ष म्हणून, महाराष्ट्राचे अध्यक्ष म्हणून आदरणीय खंडाळे सर यांची आज निवड करण्यात आलेली आहे. आज या निवडीच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित असताना या येत्या 1 मार्चला महाराष्ट्र राज्याच्या मातंग समाजाचं एक ऐतिहासिक असं अधिवेशन पुण्याच्या SP college या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. या अनुषंगाने आज या ठिकाणी या बैठकीमध्ये या निवडीच्या कार्यक्रम प्रसंगी चर्चा करण्यात आली. या ठिकाणी सर्वच पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी प्रत्येक गावापर्यंत, प्रत्येक आपल्या समाजातील व्यक्तीपर्यंत जाऊन त्या ठिकाणी या अधिवेशनाचा प्रसार आणि प्रचार करण्याच्या संदर्भामध्ये सूचना देण्यात आल्या.
पुणे या ठिकाणी 1 मार्चला मातंग समाजाचा पहिल्यांदाच एक राज्यस्तरीय महामेळावा होतोय. त्या महामेळाव्यासाठी राज्य सरकारमधून कोण मंत्रीगण उपस्थित राहणार आहेत का आणि मातंग समाज किती संख्येने उपस्थित राहील?
या मेळाव्याकरता राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, त्याचबरोबर केंद्रीय मंत्री आदरणीय मुरली अण्णा मोहोळ, त्याचबरोबर आदिवासी केंद्रीय मंत्री दुर्गादासजी उईके हे त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर सामाजिक क्षेत्रामधील, राजकीय क्षेत्रातील, मातंग समाजातील आणि इतर विविध क्षेत्रामध्ये कार्यरत असलेले असंख्य व्यक्ती त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. अनेक दिवसभराचे कार्यक्रम सकाळी 10 वाजल्यापासून या अधिवेशनाला सुरुवात होणार आहे. ते सायंकाळी 5 वाजता मुख्य सभेचा कार्यक्रम, त्या प्रसंगी राज्याचे मुख्यमंत्री आणि तमाम महाराष्ट्र राज्यासहित इतरही राज्यातील समाज बांधव आणि भगिनी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
आता आपण बोलताना आपल्या मनोगतामध्ये असं सांगितलं की सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुका हा राखीव झाला 2014, सॉरी 2009 पासून, परंतु इथल्या धनदांडग्यांच्याच हातामध्ये हा मतदारसंघ जातोय. आता 2024ची विधानसभा निवडणूक झाली, सर्वश्रुत खोटा दाखला असताना देखील त्या व्यक्तीनं उमेदवारी इथून लढवली आणि ते निवडून गेले. काय सांगाल या भूमिकेकडे आपण कसं बघता?
केवळ हे महाराष्ट्र राज्यामध्ये माळशिरस केवळ एकच उदाहरण नाही आहे. अनेक भागामध्ये जर आपण पाहिलं तर अगदी आपल्या शेजारचाच जिल्हा धाराशिव असेल किंवा पलीकडे बुलढाणा जिल्ह्यातला मेहकर तालुका असेल, अनेक ठिकाणी अगदी लोकसभा विधानसभेपासून ते अगदी जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल किंवा अगदी जिल्हा ग्रामपंचायतपर्यंत या ठिकाणी आत्तापर्यंत या ठिकाणी खोट्या जातीचे दाखले वापरून अशाच पद्धतीने काही नालायक गद्दार लोकांनी या ठिकाणी आपली राजकीय पोळी भाजून घेतलेली आहे. निश्चित तसाच प्रकार या ठिकाणी देखील झालेला आहे. त्या संदर्भामध्ये या ठिकाणचे जे उमेदवार होते त्यांनी त्या ठिकाणी याचिका दाखल केली. मात्र स्वतःचं या ठिकाणी त्या व्यक्तीला देखील थोडीशी लाज वाटली पाहिजे की आपण या ठिकाणी उभा राहत असताना कुणाच्या हक्कावरती आपण गदा या ठिकाणी आणतोय, कुणाच्या हक्क या ठिकाणी जे घटनेने आम्हाला जे अधिकार दिलेले आहेत त्याच्यावरती या ठिकाणी त्या संबंधित उमेदवारांनी या ठिकाणी तो डल्ला मारलेला आहे. निश्चित हे चुकीचं आहे. अशा पद्धतीने होता कामा नये. दुर्दैवाने ही शेवटची संधी होती, कारण याच्यानंतर ते आरक्षण या ठिकाणी बदलणार आहे. वेगळ्या मतदारसंघामध्ये ते आरक्षण पुढच्या वेळेस 29ला यदा कदाचित ते असेल. मात्र निश्चित त्याचा या ठिकाणी सर्व स्तरातून आणि त्यातली त्यात प्रामुख्याने मातंग समाज आणि दलित समाजामध्ये देखील प्रचंड प्रमाणामध्ये या ठिकाणी त्याचा निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. या संदर्भामध्ये प्रचंड समाजामध्ये प्रचंड या संदर्भामध्ये संतापाची लाट त्या काळामध्ये ओसरली होती. निश्चित त्या संदर्भात कायदेशीर या ठिकाणी लढा अनेक व्यक्ती या ठिकाणी देत आहेत. निश्चित येणाऱ्या कालावधीमध्ये इथून पुढे मात्र अशा पद्धतीचं कोणी धाडस करणार नाही. या पद्धतीचं या ठिकाणी या संबंधित जे उमेदवार या ठिकाणचे होते किंवा जे जे ठिकाणी केसेस दाखल झाले असतील या ठिकाणची न्यायव्यवस्थेने त्या पद्धतीने या ठिकाणच्या यांना शिक्षा करून भविष्यामध्ये अशा पद्धतीचं धाडस कुणी अशा पद्धतीने करू नये की जेणेकरून या ठिकाणी दलितांचे हक्क त्या ठिकाणी हिसकावून घेतले जातील. अशा पद्धतीने तो निकाल या ठिकाणी लागला पाहिजे. न्यायव्यवस्थेने तशा पद्धतीने निर्णय या ठिकाणी घेतला पाहिजे अशी अपेक्षा आहे.
भविष्यात खोटे दाखले जिथे निघतात तिथं लहुजी शक्ती सेना रस्त्यावरती उतरून लढा लढणार का?
लहुजी शक्ती सेनेचे एकंदरीत प्रत्येक ज्या ज्या क्षेत्रामध्ये जिथं समाजावरती अन्याय होतोय त्या त्या प्रत्येक विषयावरती लहुजी शक्ती सेना सातत्याने रस्त्यावरती उतरत आलेली आहे. दुर्दैवाने या ठिकाणी आम्ही लढा देत असताना लहुजी शक्ती सेनेचं जर आपण जर कालखंड जर पाहिला तर या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त ताकदीने सर्वात जास्त प्रमाणामध्ये लहुजी शक्ती सेना सातत्याने रस्त्यावरती आलेली आहे. इतर कुठलाही दलितांचा किंवा बहुजनाचा पक्ष रस्त्यावरती आलेला नाही. मात्र सातत्याने या ठिकाणी होत असलेल्या आमच्या आया बहिणीवरील किंवा बांधवांवरील हत्या असतील, अनेक शोषणाचे प्रकार असतील, बलात्काराचे प्रकार असतील, या प्रत्येक घटनेच्या वेळेस लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्यामध्ये मोठ्या ताकदीने या ठिकाणी नेहमी रस्त्यावरती उतरलेली आहे.
आताच आपण सांगितलं की 2029ला जी रचना होणार आहे त्यामध्ये बदल होणार आहे. माळशिरस तालुका राखीव आहे तोही बदलणार आहे. त्यासाठी आता सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यामध्ये मातंग समाजाची संख्या जास्त आहे, तर हा राखीव राहण्यासाठी आपण प्रयत्न करणार का पुन्हा एकदा?
निश्चित त्या संदर्भात आताच मी काय त्या संदर्भात भाष्य करणार नाही. एकतर लहुजी शक्ती सेना ही वेगळ्या विषयासाठी वेगळ्या प्रश्नावरती काम करत आलेली आहे आणि हे करत असताना निश्चित आम्ही आज घटक पक्ष म्हणून भारतीय जनता पक्षासोबत या ठिकाणी काम करत असताना निश्चित पुढच्या भविष्यकाळामध्ये या ठिकाणी जे जे राखीव मतदारसंघ असतील त्या त्या ठिकाणी मातंग समाजाला आणि त्यातली त्यात लहुजी शक्ती सेना परिवारातील व्यक्तीला न्याय मिळाला पाहिजे या दृष्टिकोनातून भविष्यामध्ये काम करत राहील.
धन्यवाद.